जळगाव जामोद येथे 25 लाखांच्या गुटख्यासह तीन आरोपी अटकेत. जळगाव जामोद तालुक्यात अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या पथकाने मोठी कारवाई करत एकूण 25,42,250 रुपये किमतीच्या अवैध गुटख्यासह तीन आरोपींना अटक केली आहे. सुनगाव येथे नाकाबंदी दरम्यान बोलेरो पिकअप MH 30 BD 5546 मधून महाराष्ट्रात प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू वाहतूक करताना आरोपी पकडले गेले. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम भोटे, राहुल जयस्वाल आणि प्रवीण मुरखे यांच्यावर भारतीय दंड संहिता आणि अन्न सुरक्षा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 18 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास जळगाव जामोद पोलीस करत आहेत.